Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपलं सगळ्यांचं स्वागत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी रवींद्र धंगेकर हे मुंबईत आलेत. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना धंगेकरांनी पुन्हा तुफान बॅटिंग केली आहे. जैन बोर्डिंग प्रकरणी एकनाथ शिंदेंची भेट घेण्यासाठी आल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच या प्रकरणात सखोल चौकशी व्हावी अशी इच्छा धंगेकरांनी व्यक्त केली आहे. माझा लढा वाईट प्रवृत्तीविरोधात आहे असा उल्लेख धंगेकरांनी केला आहे.
नाही, याच्यामध्ये आपण बघितलं असेल जैन बोर्डिंग घोटाळा हा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. ज्या घोटाळ्यामध्ये शासकीय यंत्रणा, मग धर्मदाय आयुक्त असतील, रजिस्टर ऑफिस असेल, बुलढाणा अर्बन बँक असेल, आणि या सगळ्यांमध्ये जो गोलमाल झाला आणि या गोलमालमध्ये जैन मंदिर गहाण ठेवलं गेलं आणि त्याच्यावर जो आज गोखले नावाचा बिल्डर आहे त्यांनी काल पत्र दिलं की हा व्यवहार मी रद्द करायला तयार आहे, पण माझ्या माहितीप्रमाणे हा व्यवहार सर्व बेकायदेशीर झाला आहे. त्यांनी जे 230 कोटी रुपये भरलेत हे शासनाने याच्यामध्ये वर्ग केले पाहिजेत, याच्यावर लॉक केलं पाहिजे आणि हे 230 कोटी रुपये कुठनं आलेत याची चौकशी झाली पाहिजे. जी बुलढाणा अर्बन बँक आहे ह्या बँकेने हे पैसे ब्लॅकचे व्हाईट आणि व्हाईटचे ब्लॅक केलेले का याची माहिती घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये कोणाकोणाचे पैसे आहेत याची चौकशी शासनाने माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली पाहिजे. आज मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही. आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं की आता तुम्ही कुठल्या नेत्यावर बोलू नका, पण मी त्यांच्या मनापासून आभार मानेन ह्याच्यामध्ये की 2 दिवसापूर्वी आळंदीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की धंगेकर तुम्ही बोलू नका, 2 दिवसामध्ये मी ह्याच्यामध्ये तोडगा काढेल. आणि ज्यावेळेला त्यांनी मला शब्द दिल्यानंतर रात्रीच 12 तासातच पत्र आलं आणि त्या पत्रामध्ये गोखलेंनी जाहीर केलं, पण ते पत्र दुसऱ्याच्या मार्फत आलं. गोखलेंनी दिलं असतं तर बरं झालं असतं, पण ते पत्र दुसरीकडे आलं, त्यांचं नाव घ्यायचं नाही ठरलंय. तर याच्यामध्ये त्या पत्रामध्ये मी हा व्यवहार पूर्णपणे रद्द करतो म्हणले आणि हा रद्द करत असताना याच्यामध्ये आता मी अनेक वकिलांशी बोललोय आणि कुठंतरी ही पब्लिक ट्रस्ट आहे आणि या पब्लिक ट्रस्टवर सगळं पूर्ण शासनाचा त्याच्यावर अंकुश असतो आणि शासनाकडनं संपूर्णपणे हा व्यवहार होत असतो. पण ह्याच्यामध्ये सिस्टीममध्येच गडबड झाली आणि जैन मंदिर घाण जे विळख्यात पडले बिल्डर लोकांच्या, तर त्याच्यामुळे एवढा हा सगळा प्रसंग निर्माण झाला. परंतु बडेकर आणि गोखले बिल्डरची आतापर्यंत झालेल्या सगळ्या कामकाजाची, त्यांनी बांधलेल्या बिल्डिंगचं एक ऑडिट हे झालं पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये संपूर्णपणे राजकीय आणि शासकीय मदत त्याला पोचलेली आहे आणि ह्याचा सगळा विचार करून मुख्यमंत्र्यांनी याच्यावर लक्ष घालून या सगळ्या प्रोजेक्टवर ज्या ज्या पद्धतीनं जी यंत्रणा त्याच्या पाठीशी होती त्याचा सखोल चौकशी करून याच्यामध्ये तोडगा काढावा आणि जैन मंदिराला जे 200 कोटी रुपये दिलेत ते शासनाने त्याच्यामध्ये आपली पॉवर वापरून त्याच्यामध्ये ते दिमागदारपणे ते जैन मंदिर आणि जैन बोर्डिंग हे त्यांनी तिकडं उभं करावं अशी मला ह्या तुमच्या मार्फत विनंती आहे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.